होटगी स्टेशन येथील आरोग्य उपकेंद्रातील शासकीय मालमत्तेची तोडफोड करणाऱ्या व्यक्तीवर त्वरित कारवाई करण्यात यावी, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा माजी सरपंच जगन्नाथ गायकवाड यांनी दिला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी स्टेशन येथील आरोग्य उपकेंद्रातील शासकीय मालमत्तेची मोडतोड करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई न केल्यास आमरण उपोषण करणार असल्याची माहिती माजी सरपंच जगन्नाथ शिवाजी गायकवाड यांनी दिली. जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी आणि दक्षिण सोलापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे होटगी स्टेशन येथील आरोग्य उपकेंद्रातील शासकीय मालमत्तेची मोडतोड केली असल्याची तक्रार दिलेली असताना देखील संबंधित व्यक्तीवर अद्याप कारवाई झालेली नसून त्यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी, अन्यथा आमरण उपोषण करणार असल्याचं जगन्नाथ गायकवाड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत आणि मला डेप्युटी सुभाष पाटोळे देखील या ठिकाणी त्यांची भाषा या ठिकाणी अरेतुरीची या ठिकाणी पत्रकार परिषदमध्ये होती. मला त्यांना एक विनंती करायची आहे. मी हमेशा या ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत काम करण्यासाठी. मी कधीही या नाही त्यांना अडवलं नाही. एवढंच सांगितलं की 9 लाख रुपये या ठिकाणी तुम्ही आपण काढलेला आहात. मी ग्रामसेवकांना वारंवार या ठिकाणी पत्र दिलं की 9 लाख रुपये या ठिकाणी कसं कुठं खर्च केलेत, मला त्या ठिकाणी MB द्या, त्या ठिकाणी कॅशबुक या ठिकाणी माझ्या आपल्या मिटिंगमध्ये ठेवा. आणि अपेक्षित असताना ग्रामसेवकांनी 2 महिने या ठिकाणी मला त्रास दिला या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्या ठिकाणी थोडा गोंधळ नक्की होणार, कारण का त्या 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 ठिकाणी जर त्यांनी कागदपत्र किंवा मला जर या ठिकाणी जे मागितलेले आहे ते सदस्यांना द्यायला हवं होतं, अद्यापर्यंत त्या देत नाहीत. आणि ज्या वेळेस रात्री 10:30 वाजता पाटोळेने येऊन येऊन असे कृत्य करणे, एका रात्री 10:30 वाजता आपण पाहिलेला आहे व्हिडिओ, मला सांगायची आवश्यकता नाही आहे, परंतु कायदा हातात घेऊन जर असं काम करत असेल तर यांच्यावर कारवाई होणार का नाही? आणि यांच्यावर मला विनंती करायची आहे की शासनाला या ठिकाणी ताबडतोब यांच्यावर कारवाई करा, अन्यथा या ठिकाणी मला सांगायचं की अन्नत्याग अमरण उपोषण या ठिकाणी मला करावं लागेल.